नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं DnyanDhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र पोलीस भरती जाहीर झालेली आहे, त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जाहीर करण्यात आलेली आहे. एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. जवळपास एक महिन्याचा कालावधी तुम्हाला अर्ज करण्यासाठी दिलेला आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती त्या त्या जिल्ह्याच्या न्यूजपेपरमध्ये या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. उद्यापासून वेबसाईट चालू होणार आहे, उद्यापासून तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, याचबद्दल ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी अशी आपल्याला या ठिकाणी म्हणावी लागणार आहे. बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र पोलीस भरतीच जाहीर झालेली आहे. अर्जाची तारीख देण्यात आलेली आहे एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस, नोव्हेंबरच्या तीस तारखेपर्यंत तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ऑफिशियल जी आर कालच प्रसिद्ध करण्यात आला होता. त्या जी आरची पण आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत. सत्तावीस तारखेचा हा जी आर आहे, जर तुम्ही या ठिकाणी पाहू शकत असाल तर तारीख पण तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. ठीक आहे, सत्तावीस तारखेचा हा जी आर असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसचा. ठीक आहे, तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मग या जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची माहिती कार्यालयात सादर करण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याबाबत विहित नमुन्यात सोबत जोडला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस ह्या दिवशी मराठी, हिंदी, उर्दू व इंग्रजी भाषेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रसारण असलेल्या स्थानिक वर्तमानपत्रात देण्यात यावी व तसे कार्यालयास ई ऑफिसद्वारे कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी ई ऑफिसवरील शंकर बी कुल कुलकर्णी व महा I T विभागाच्या ईमेलवर कळवण्यात यावे. ठीक आहे, म्हणजे सत्तावीसलाच हे परिपत्रक निघालं होतं. त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की अठ्ठावीस तारखेपासून तुम्हाला जाहिरात जी आहे प्रत्येक न्यूज पेपरमध्ये तुम्हाला द्यायची आहे आणि त्यानुसार आज सर्व जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत. बघा, हे हा जो काही परिपत्रक आहे मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, पुढं नांदेड जिल्ह्याची पोलीस भरती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्याचा जी आर आपल्याकडे आलेला आहे, जागांची माहिती आपल्याकडे आलेली आहे, ती तुमच्यासाठी या ठिकाणी आपण ॲड केलेली आहे. पाहू शकता, थोडंसं झूम करून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, हा आपण टेलिग्राम चॅनलला पण तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. एकूण एकशे एकोणवीस एकशे एक नव्याण्णव जागांसाठीची ही भरती जी आहे नांदेड जिल्ह्याची भरती जाहीर करण्यात आलेली आहे. आरक्षणानुसार या ठिकाणी पूर्ण तक्ता तुम्हाला दिलेला आहे, स्टॉप करून तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा पुढचं जर आपण पाहिलं तर पुढचा जिल्हा आहे आपला नागपूर ग्रामीणची या ठिकाणी भरती जाहीर झालेली आहे. नागपूर ग्रामीण पोलीस दोन हजार पंचवीस साठी दोनशे बहात्तर जागा या ठिकाणी नागपूरकडून जाहीर करण्यात आलेला आहे. नागपूर ग्रामीणसाठी तुम्हाला दोनशे बहात्तर पदांची ही भरती असणार आहे. जी आर टेलिग्राम चॅनलला तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण पुढे बघितलं तर जालना पोलीसची पण या ठिकाणी जाहिरात पेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण एकशे छप्पन जागांसाठीची ही भरती आहे. ठीक आहे, ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, अर्जाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल करून देत आहे, टेलिग्रामला टाकलेली आहे. सोबतच पोलीस भरतीची सर्व तयारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेणार आहोत. वन लाईनर प्रश्न उत्तरास आपण रोजच्या रोज या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मागील वर्षाचे पी वाय क्यू असतील ते आपण चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवणार आहोत. तुम्हीही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून डेली बेसिसमध्ये येणारे पी पी वाय क्यू असतील, वन लाईनर प्रश्न उत्तरे असतील ते तुम्हाला मिळून जातील. सोबतच प्रत्येक प्र-, व्हिडिओचं या ठिकाणी पी डी एफ जे आहे अगदी मोफत तुम्हाला आपण टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून देणार आहोत. तर या संधीचा नक्की तुम्हीही फायदा घ्या, तुमच्या मित्रालाही शेअर करा, त्यालाही नक्कीच येणाऱ्या भरतीमध्ये फायदा आपल्याला झाला पाहिजे. तर बघा मित्रांनो, आतापर्यंतची जी माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे, आपल्या हाती लागलेली आहे, त्यानुसार वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या जागा या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, Nagpur ग्रामीणसाठी दोनशे बहात्तर जागा जाहीर झालेल्या आहेत, तर नांदेडसाठी एकशे नव्याण्णव जागा जाहीर झालेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरसाठी एकशे पन्नास जागा जाहीर झालेल्या आहेत. नागपूर शहरसाठी या ठिकाणी सहाशे सदोतीस जागा जाहीर झालेल्या आहेत. ठीक आहे, नागपूर ग्रामीण दोनशे बहात्तर आहे, तर नागपूर शहर सहाशे सदोतीस एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. कोल्हापूरसाठी ऐंशी जागा जाहीर झालेल्या आहेत. लातूर पोलीससाठी या ठिकाणी शेहेचाळीस जागा जाहीर झालेल्या आहेत. यवतमाळसाठी एकशे एकसष्ट जागा जाहीर करण्यात आलेल्या आहेत, तर परभणी पोलीससाठी या ठिकाणी सत्त्याण्णव जागा जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि सिंधुदुर्ग पोलीससाठी एकूण अठ्ठ्याहत्तर जागा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. इतरत्र जिल्ह्यांच्या पण जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, परंतु अजूनपर्यंत आपल्यापर्यंत अपडेट आलेले नाही. अपडेट आले की लगेच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्याची माहिती या ठिकाणी दिली जाईल. जिल्ह्यानुसार कोणत्या कोणत्या जागा तुम्हाला किती किती पाहायला मिळतात ते सर्व आपण या ठिकाणी अपडेट करणार आहोत. आरक्षणानुसार जागा असतील, मग कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत. त्यानंतर आता लवकरच एस आर पी एफची पण या ठिकाणी जाहिरात यायला चालू होईल, प्रसिद्ध व्हायला चालू होईल. अ, कारागृह पोलीस असेल या ठिकाणी, रेल्वे पोलीस आपल्याला पाहायचं आहे की रेल्वे पोलीसच्या काही जागा या ठिकाणी आर पी एफच्या काढल्या जातात का महाराष्ट्रातर्फे, ठीक आहे, तर तेही आपल्याला बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तेही आपण लवकरच अपडेट या ठिकाणी चॅनलवर करणार आहोत. हे सर्व जी आर तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मी उपलब्ध करून दिलेले आहेत. जर तुम्हाला जी आर पाहिजे तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी जी आर पाहू शकता. सोबतच अर्जाची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करून देत आहे. उद्यापासून अर्जाची लिंक सुरुवात होत आहे, तर उद्यापासून तुम्ही अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात करू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर भरतीची तयारी करत असाल तर येणाऱ्या भरतीसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तारीख आहे लक्षात ठेवा एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. याच्याबद्दल सर्व छोटे छोटे भरतीच्या अपडेटसाठी आपल्यासोबत कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्रामला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. भेटूयात विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.